श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, तुमच्या खात्यावर दहा हजार जमा, आता चेक करा. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी, त्याचप्रमाणे सर्व शैक्षणिक अपडेट्स भेटतील. अधिक माहितीसाठी गुगलवर nana foundation सर्च करा. nana foundation गुगलवर सर्च करा. पीडीएफ फाईलसाठी nana foundation Telegram account join करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा प्रेक्षकांनो, पीएम स्वनिधी स्कीम सरकार देते दहा हजाराचं विनातारण कर्ज. काय आहे पंतप्रधान स्वनिधी योजना, याच्याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी व्हिडिओच्या पुढे जाण्याच्या आधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. तर बघा, पीएम स्वनिधी योजनेअंतर्गत प्रत्येकाला दहा ते पन्नास हजार रुपयापर्यंत पैसे भेटतील, ते पण बिनव्याजी. याची पूर्ण प्रोसेस आपण बघूयात. आता ही केंद्र सरकारची स्कीम आहे, याचं नाव आहे पीएम स्वनिधी. याचा उद्देश जो आहे, समाजातील घटकांना लक्षात घेऊन देशाची अर्थव्यवस्था अधिक बळकट करण्यासाठी आणि कष्टकरी जनतेला कोरोना महामारीच्या संकटातून बाहेर काढण्यासाठी केंद्र सरकारने विविध योजना सुरू केलेल्या आहे. त्यापैकी एक आहे पीएम स्वनिधी. या अंतर्गत सरकार तुम्हाला दहा हजार ते पन्नास हजार कर्ज देतं, ते पण विनातारण, म्हणजे कुठलंही व्याज नसेल त्याच्यावर. ही स्कीम जी आहे ती दोन हजार वीस मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केली होती. आता याच्यासाठी पात्र कोण आहेत, अपात्र कोण आहेत, त्याचप्रमाणे याची प्रोसेस काय आहे, ही पूर्ण माहिती बघूयात. आणि विशेष म्हणजे याच्यात कुठल्याही जास्त कागदपत्रांची आवश्यकता लागत नाहीये. तुम्ही छोटे मोठे व्यापारी असाल, त्याचप्रमाणे तुम्ही कुठला उद्योग धंदा करू इच्छित असाल तर तुमच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. या योजनेचा लाभ तुम्हाला डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजे या वर्षाच्या अखेरपर्यंत तुम्हाला घेता येईल. तुम्ही कुठेही बँक खात्यात जाऊन विचारू शकतात आणि याचं विनातारण कर्ज आहे, त्यामुळे तुम्ही याचा फायदा घ्या. याचा फायदा काय, याचे उद्दिष्ट काय बघा. या अंतर्गत तुम्हाला दहा हजार ते पन्नास हजार रुपयांचं कर्ज मिळतं, कुठलंही व्याज लागणार नाहीये. त्याचप्रमाणे लहान व्यापारी आणि रस्त्यावरील विक्रेत्यांना मदत करणे हा त्यामागचा उद्देश आहे. घेतलेले कर्ज तुम्हाला एक वर्षाच्या आत हप्त्यामध्ये फेडता येतं. त्याचप्रमाणे डिजिटल पेमेंटवर कर्जदारांना एक हजार दोनशे रुपयांचा कॅशबॅक देखील दिला जातो. या योजनेअंतर्गत आतापर्यंत अडीच लाखाहून अधिक अर्जदारांना कर्ज मिळालेलं आहे आणि एकदम सोपी आणि प्रोसेस आहे, याच्यात काही जास्त मोठी प्रोसेस नाहीये. तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर गुगलवर nana foundation सर्च करा आणि हा फॉर्म तुम्ही इथे भरू शकता. आता याच्यात कागदपत्र काय लागतील बघा, तर तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे, तुमचं मतदार ओळखपत्र, शिधापत्रिका म्हणजे रेशन कार्ड, पासबुक ज्या ठिकाणी तुमचं बँक खातं आहे आणि पासपोर्ट आकाराचे फोटो. अर्ज कुठे करायचा आहे तुम्हाला, तर या ठिकाणी ही वेबसाईट दिलेली आहे पीएम स्वनिधी, या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शनमध्ये आहे. या अंतर्गत तुम्ही दहा ते पन्नास हजार रुपये सहज मिळू शकतात. आणि जर तुम्ही पहिल्या टप्प्यात दहा हजार घेतले आणि तुम्ही ते व्यवस्थित परत जर रिटर्न केले तर तुम्हाला दुसऱ्यांदा अप्लाय केल्यानंतर त्याच्यात दुप्पट रक्कम भेटते. म्हणजे एक वर्षात तुम्ही कधीही रिटर्न करू शकता, कितीही हप्ते तुम्ही ठरवून घ्या आणि त्यानुसार तुम्ही रिटर्न करू शकता. याच्यावर कुठल्याही प्रकारचं व्याज लागणार नाहीये आणि सोपी प्रोसेस आहे. या प्रोसेससाठी किंवा फॉर्म भरण्यासाठी nana foundation गुगलवर सर्च करा. तर अशा प्रकारे हे दहा हजार रुपये ते पन्नास हजार रुपये तुम्हाला सहजरित्या भेटू शकतात. कुठेही तुम्ही पतपेढीमधून फायनान्समधून लोन करतात, तुम्हाला दहा दहा बारा टक्क्यांनी व्याज लागतं. ते पैसे फेडता फेडता आपलं आयुष्य निघून जातं. त्यामुळे तुम्ही या पीएम स्वनिधीचा वापर नक्की करा. व्हिडिओला जास्त शेअर करा, एका शेअरमुळे गरीब गरजू लोकांना फायदा होईल. परत भेटूयात नवीन अपडेट्ससोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.